आमदारकी रद्द करावी. मी माझं काम सोडणार नाही.
हे वक्तव्य आहे chhagan bhujbal यांचं.
मी माझं काम सोडणार नाही.
राज्य सरकारने मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य केल्या आहेत, त्यामुळे ओबीसी समाजातून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. chhagan bhujbal यांनी आपल्या सरकारविरोधात दंड थोपटलाय. मला पक्षातून काढावं आणि आमदारकी रद्द करावी असं थेट वक्तव्य भुजबळांनी केलंय.
नाही नाही मग तो
जर तुम्हाला सरकारमधून आणि पक्षातून पाठिंबा मिळाला नाही तर chhagan bhujbal मंत्रिमंडळातून बाहेर पडणार का आणि पक्षातून बाहेर पडणार?
त्यांनी काढावं ना, उलट का नका म्हणू, त्यांनी काढावं.
म्हणजे तुम्ही कारवाईची वाट बघताय.
हां, त्यांनी काढावं, पक्षाने काढावं. काय आमदारकी रद्द करावी, सरकारमधून काढावं. मी माझं काम सोडणार नाही.
भुजबळांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला मोठं उधाण आलंय. ajit pawar यांनी कोल्हापुरात प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. तसंच भुजबळांच्या या वक्तव्यानंतर ajit pawar यांनी मोठं विधान केलंय.
घरामध्ये दोन भाऊ असले तरी त्यांची दोन वेगवेगळी मतं असतात. मग घरातले एकत्र बसतात आणि त्याच्यामध्ये काय समज गैरसमज आहे ते दूर करतात. मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की ह्याबद्दल देवेंद्रजींनी पण नागपूरला स्टेटमेंट केलं की आम्ही मुंबईमध्ये गेल्यानंतर भुजबळ साहेबांशी बोलू. देवेंद्रजी पण म्हणाले की ह्याच्यात कुणावर अन्याय झाला असं आम्हाला वाटत नाही, परंतु त्यांच्याशी बोलू. मी पण तुम्हाला तसंच सांगितलं, तर बोलण्यापुरता तर वेळ द्या ना.
अजितदादांच्या या विधानानंतर राज्य सरकारची भूमिका काय असेल हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.